पॅडकॉर्प सादर करत आहे लिथियम बॅटरीवर चालणारा डबल बुल बॅटरी पंप. या पंपामध्ये 12 व्होल्ट 14 एम्पियरची लिथियम बॅटरी देण्यात आली आहे आणि 8 LPMची कॉपर वाइंडिंग मोटर देण्यात आली आहे. वजनाने हलकी असलेली लिथियम बॅटरी आपल्याला 2 वर्षांपेक्षा जास्त काळ सेवा देते. पॅडकॉर्पच्या लिथियम डबल बुल पंपाच्या बॅटरीला 1 वर्षाची वॉरंटी देण्यात येते. तसंच पंपासोबत आपल्याला मजबूत बेल्ट आणि पाठीला आधार सुद्धा देण्यात येतो. 2 मीटर वायर असणाऱ्या चार्जरच्या मदतीनं आपण आपल्या पंपाला अगदी सहज चार्ज करू शकतो. पंपासोबत येणारी 3-वे लान्स, गन आणि टेलिस्कोपिक लान्स यामुळं फवारणी करणं सोपं होतं. या पंपाची खासियत म्हणजे याची बॅटरी आपण सहज बाहेर काढू शकतो. पॅडकॉर्पचा लिथियम बॅटरीवर चालणारा डबल बुल पंप आजच खरेदी करा.
पॅडकॉर्प, समृद्ध शेतकरी, संपन्न भारत.